छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी तुळजाभवानी कोणत्या गावची? तर तुळजापूरची. तुळजाभवानीने शिवरायांना भवानी तलवार दिली आणि स्वराज्यासाठीचा आत्मविश्वास दिला असं म्हणतात. त्याच आत्मविश्वासाच्या बळावर शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं. असा समृद्ध इतिहास आहे धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या शहराला. तसं तुळजापूर राजकीय दृष्ट्या सुद्धा प्रसिद्धच. त्यामुळे आता या विधानसभा निवडणुकीत तुळजापुरात काय होणार, कोण मारणार तिथून बाजी? दोन हजार एकोणीस पासून असलेली भाजपची सत्ता तिथे कायम राहणार की यंदा काँग्रेस त्यांचा बालेकिल्ला परत मिळवणार? काय आहे तुळजापुरातील राजकीय समीकरण, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तुळजापूर राजकीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे, पण त्याचबरोबर ते ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातूनही समृद्ध आहे. इथली देवी तुळजाभवानी प्रसिद्ध मंदिर बाराव्या शतकातील आहे आणि ते भारतातील एक्कावन्नाव्या शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिरामुळे तुळजापूर पर्यटनासाठी देखील एक महत्त्वाचं ठिकाण आहे. तुळजापूरचा ऐतिहासिक मागोवा घेतला तर इथून अनेक राजवंश आणि साम्राज्यांचा प्रभाव दिसून येतो, जसं की चालुक्य, यादव आणि मराठा साम्राज्य. या क्षेत्राचा समृद्ध ऐतिहासिक वारसा आणि धार्मिक महत्त्व आजही लोकांच्या मनात जिवंत आहे. Tuljapur Vidhansabha मतदारसंघ हा महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यातील एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ आहे. या जागेची राजकीय इतिहास समृद्ध आहे. एकोणीसशे बासष्ट मध्ये या सीटला अस्तित्व आलं आणि तेव्हापासून अनेक राजकीय पक्षांनी आपला ठसा या जागेवर सोडलाय. पण काँग्रेसनं या जागेवर जास्त प्रभावी सत्ता राखली होती, त्यामुळे हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. Tuljapur Vidhansabha क्षेत्राच्या राजकीय इतिहासात काँग्रेस, भारतीय किसान आणि श्रमिक पार्टी आणि भाजपच्या अस्तित्वाचे चढाव उतार आहेत. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर दरम्यान या क्षेत्रावर काँग्रेसचं वर्चस्व होतं. एकोणीसशे अठ्याहत्तर मध्ये भारत किसान आणि श्रमिक पार्टीने ही जागा जिंकली आणि त्यानंतर अनेक वेळा काँग्रेस आणि बी के एस पी यामध्ये सत्ता बदल होत राहिला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे चव्हाण मधुकरराव यांनी विजय प्राप्त केला होता. त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या गोरे जीवनराव विश्वनाथराव यांना पराभव केला. चव्हाण मधुकररावांना सत्तर हजार सातशे एक मतं मिळाली, तर गोरे जीवनरावांना एक्केचाळीस हजार एक्क्याण्णव मतं मिळाली. त्याचवेळी भारतीय जनता पक्ष तिसऱ्या स्थानावर राहिला आणि त्यांचे उमेदवार संजय निंबाळकर यांना छत्तीस हजार तीनशे ऐंशी मतं मिळाली. दोन हजार नऊ मध्ये देखील काँग्रेसचे चव्हाण मधुकरराव यांनीच विजय मिळवला होता. त्यांनी भाजपचे देशमुख सुभाष सुरेशचंद्र यांना सोळा हजार तीनशे तेहतीस मतांनी पराभूत केलं. या निवडणुकीत काँग्रेसचं वर्चस्व स्पष्टपणे दिसून आलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ही सीट भाजपच्या ranajagjitsinh patil यांच्या खात्यात गेली. त्यांनी काँग्रेसचे चव्हाण मधुकरराव देवराव यांना तेवीस हजार नऊशे एकसष्ट मतांच्या फरकांनी पराभूत केलं.
ranajagjitsinha patil यांना नव्याण्णव हजार चौतीस मतं मिळाली, तर चव्हाण मधुकर राव यांना पंच्याहत्तर हजार आठशे पासष्ट मतं मिळाली. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसचं वर्चस्व या जागेवर राहिलं, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं या जागेवर विजय मिळवला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे ranajagjitsinh patil आणि काँग्रेसचे कुलदीप धीरज पाटील यांच्यात सामना होणार आहे. यामुळे Tuljapur Vidhansabha सीटवर पुन्हा एकदा एक मोठा राजकीय संघर्ष होण्याची शक्यता आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत ranajagjitsinh patil यांनी आपली पत्नी archana patil यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षातून धाराशिव लोकसभेसाठी निवडणुकीत उतरवलं. मात्र त्यांचे चुलत भाऊ ओमराजे निंबाळकर यांच्याकडून archana patil यांना पराभव स्वीकारावा लागला होता. आता विधानसभेत सुद्धा असंच चित्र दिसणार का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दोन हजार एकोणीसच्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका महत्वाची ठरली होती. काँग्रेसला मिळणारी पारंपरिक मतं त्यावेळी वंचित बहुजन आघाडीनं स्वतःकडे वळवली. काँग्रेसच्या मधुकर चव्हाण यांचा तेवीस हजार मतांनी पराभव झाला होता, तर वंचितचे उमेदवार अशोक जगदाळे यांचा पस्तीस हजारहून अधिक मतदान घेतलं होतं. जवळपास पंधरा टक्के मतदान घेणाऱ्या वंचितमुळे काँग्रेसच्या मतदानात विभाजन झालं होतं. यावेळी वंचित बहुजन आघाडीची ताकद लोकसभेला दिसलेली नाही, त्यामुळे ही मतं यंदा कुणाकडे जातात यावर निकाल अवलंबून असणार आहे. ranajagjitsinh patil यांचा तुळजापुरात प्रभाव किती हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं आहे. विद्यमान आमदार असल्यानं ranajagjit सिंह यांनी मतदारांचा आधार बनवलाय आणि स्थानिक समस्यांबद्दल त्यांना चांगली माहिती आहे. तुळजापूर ते उस्मानाबाद आणि नजीकच्या शहरांना जोडणाऱ्या रस्त्यांमध्ये सुधारणा झाल्याची नोंद आहे. उदाहरणार्थ हायवे नेटवर्कने अपग्रेड पाहिले, वाहतूक सुलभ केली आहे आणि व्यापाराला चालनाही दिली आहे. त्यांच्या सुविधेने प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यासारख्या योजनांअंतर्गत गावातील अंतर्गत रस्ते विकसित करण्यात आले. तुळजाभवानी मंदिरामुळे तुळजापूर हे तीर्थक्षेत्र आहे. पाटील यांनी मंदिरातील सुविधा वाढवण्यावर भर दिलाय, ज्यात उत्तम गर्दी व्यवस्थापन प्रणाली, निवास सुविधा आणि शुद्ध पाणी यांचा समावेश आहे. मंदिराच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी रोपवे बांधण्यासारखे प्रकल्प प्रस्तावित केले गेले आहेत, पण त्यांच्या अंमलबजावणीबद्दल संमिश्र मतं आहेत. काहींच्या मते ही अंमलबजावणी झाली तर काहींच्या मते अजूनही रोपवेचं भिजतं गोंगडच आहे. तुळजापुरातील दुष्काळ सदृश परिस्थिती आणि पाणी टंचाई दूर करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला आहे. उदाहरणार्थ मांजरा प्रकल्पासारख्या जलाशयांचं बांधकाम आणि दुरुस्ती, जलयुक्त शिवार अभियानाद्वारे जलसंधारणाचे प्रयत्न, स्थानिक जलस्रोत आणि विहिरींचे पुनर्जीवन करण्याच्या उद्देशाने राबवण्यात आले असले तरी काही दुर्गम गावांना सातत्यपूर्ण पाणी पुरवठ्यातील आव्हानं कायम आहेत. सरकारी शाळांचे अपग्रेडेशन आणि डिजिटल इंडिया सारख्या योजना अंतर्गत डिजिटल पायाभूत सुविधांची तरतूद यावर प्रकाश टाकण्यात आलाय. व्यावसायिक प्रशिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि रोजगार क्षमता वाढवण्यासाठी युवकांसाठी कौशल्य केंद्र स्थापन करण्यात आल्याचं समर्थकांकडून सांगण्यात आलंय. अहवाल प्राथमिक आरोग्य सेवा सुविधांमध्ये सुधारणा सुचवतायत. नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र बांधणं आणि जिल्हा रुग्णालयांचे अपग्रेडेशन हे महत्त्वपूर्ण यश म्हणून काही अहवालात नमूद केलंय.
त्यांच्या कार्यकाळात तुळजापूरमधील कोविड नाईन्टीन व्यवस्थापनाचं आरोग्य सेवा संसाधन एकत्रित केल्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलंय. पीक विम्यासाठी प्रधानमंत्री फसल विमा योजनेसारख्या योजना राबवल्याने शेतकऱ्यांचा फायदा झालाय. बियाणं, खतं आणि कृषी उपकरणांसाठी अनुदानाचं वितरण सुलभ करण्यात आलंय. तरीही शेतकरी आत्महत्या आणि सिंचन सुविधांचा अभाव यासारख्या सततच्या समस्यांमुळे शेतीचा विकास विसंगत आहे. तुळजापूर प्रदेशातील उद्योगांना आकर्षित करण्याचे प्रयत्न चालू आहेत, तरीही लक्षणीय औद्योगिक वाढ झालेली नाही. रोजगार निर्मिती उपक्रम मर्यादित आहेत. प्रामुख्याने ते सरकार प्रायोजित ग्रामीण रोजगार योजनांवर अवलंबून आहेत. अनेक गावांमध्ये आजही ट्वेंटी फोर बाय सेव्हन वीज, पिण्याचं शुद्ध पाणी आणि योग्य स्वच्छता या सुविधा उपलब्ध नाहीत. तुळजापूर जिल्ह्यातील ड्रेनेज सिस्टीम जुनाट झाल्यामुळे पावसाळ्यात पाणी साचण्याच्या समस्या अजूनही कायम आहेत. त्यांच्या कार्यकाळात घोषित केलेले अनेक पायाभूत सुविधा आणि पर्यटनाशी संबंधित प्रकल्प अपूर्ण राहिलेत किंवा निधी अभावी किंवा प्रशासकीय अकार्यक्षमतेमुळे त्यांना विलंबाला सामोरं जावं लागतंय. मजबूत औद्योगिक पाया स्थापन करण्याचे प्रयत्न लक्षणीयरित्या पुरे झाले नाहीत, ज्यामुळे बेरोजगारीचा दर उच्च आहे. तुळजापूरला तीर्थक्षेत्र पर्यटनाची भरभराट होत असताना उत्पादन किंवा I T hub सारख्या इतर आर्थिक मार्गांचा शोध घेतला गेला नसल्याची टीका होताना दिसते. यामुळे आता तुळजापूरवासी ranajagjitsinha patil यांना पुन्हा संधी देणार का यावर शंका निर्माण होते. ranajagjitsinh patil यांच्यासमोर काँग्रेसचे उमेदवार धीरज पाटील उभे ठाकले. ॲडव्होकेट धीरज कदम पाटील हे दोन हजार बारा ते दोन हजार बावीस या दरम्यान सिंदफळ गटातून जिल्हा परिषद धाराशिव येथे सदस्य म्हणून कार्यरत होते, तर दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा ते जिल्हा परिषद धाराशिवचे अध्यक्ष होते. आता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत. ॲडव्होकेट धीरज कदम पाटील यांनी मागच्या सहा महिन्यांपासून तुळजापूर मतदारसंघातील प्रत्येक गावात, खेड्यात, तांडा, वस्तीमध्ये जाऊन मतदारांशी संपर्क वाढवला होता, तर गावात बैठकांचा सपाटाही लावला होता. मध्यंतरीच्या काळात त्यांनी कार्यकर्ता मेळावा सुद्धा घेतला होता. त्यांचा तगडा जनसंपर्क त्यांना या मतदारसंघात कामी येऊ शकतो. धीरज कदम पाटील यांनी तळागाळातील समस्या आणि सर्वसमावेशक विकासावर लक्ष केंद्रित करून तुळजापूरमध्ये कायापालट करण्याची गरज असल्याचं सांगितलंय. त्यांची कायदेशीर पार्श्वभूमी आणि गतिशील दृष्टिकोन हा तरुण मतदारांना आकर्षित करतोय आणि पारंपरिक राजकीय व्यक्तींच्या तुलनेत एक नवीन दृष्टिकोन प्रदान करतोय. जर तुळजापूरकरांनी नवीन नेतृत्वाला संधी द्यायची ठरवली तर धीरज कदम पाटील यांचा तुळजापूरमध्ये निभाव लागू शकतोय. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुळजापूर मतदारसंघात यंदा कोण बाजी मारणार? दोन हजार एकोणीस पासून त्या दोन हजार चोवीस पर्यंत ranajagjitsinh patil यांनी तुळजापूरच्या विकास कामांवर जरी भर दिला असला तरी तो अजूनही तळागाळापर्यंत पोहोचलेला नाही. त्यांना अर्थात तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी कंबर कसावी लागणार आहे. या उलट धीरज पाटील यांनी विधानसभेसाठी चांगलीच तयारी सुरुवात केली आहे. त्यांचा तळागाळातील संपर्क सुद्धा आहे. यामुळे यंदा तुळजापूरमध्ये काय होतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता तुम्हाला तुळजापूर मतदारसंघाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.